मोहर मिल्स येथील हनुमान मंदिर येथे हनुमान जन्मोत्सव साजरा. मुंबईतील दादर पूर्वेला दादासाहेब फाळके रोडवरील गोल्ड मोहर मिल्स येथील हनुमान मंदिरला एक्क्याऐंशी वर्ष झाली. हनुमान मंदिरचे संचालक विजय जानी आणि त्यांचे बंधू यतीनभाई कुटुंबीय आजतागायत या मंदिराची पूजा अर्चा देखभाल मनोभावे करीत आहेत. हनुमान जन्मोत्सव निमित्ताने शिवनेरी कट्टा या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख अभिनेते जनार्दन उर्फ भाऊ सोनवडेकर यांच्या संकल्पनेतून शिवनेरी कट्ट्याच्या यशस्वी कलाकारांनी मराठी हिंदी भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर करून हनुमान जन्मोत्सव साजरा केला. यावेळी गायक गुरुनाथ पेडणेकर, विकास चव्हाण, संदीप आणि स्वाती मिसाळ, राजन परब, राजेश धाऊसकर यांनी सर्वोत्कृष्ट गाणी गायली. तसेच ॲडव्होकेट आनंद पाटील, निलेश टेंबुलकर, दिनेश सोलंकी, विलास हाटे, कुमार, व्हॉइस ऑफ मुकेशजी, सुनील चौधरी, बिपिन आरोलकर, रोहिणी आचार्य, कांतीभाई सोलंकी, अजय देशमुख, स्वामी समर्थ मेडिकल, प्रकाश पेडणेकर, रवीजी, राजेश पेडणेकर, शकीलभाई, सिकंदरभाई, सु सुशील शिंदे आणि डॉक्टर कपिल शर्मा के एम अशा दिग्गज गायकांनी गाणी गाऊन रसिक प्रेक्षकांची दाद मिळवली. गायक अनिल चिपकर यांच्या रिदम आणि सोल स्टुडिओ यांचे बहुमोल सहकार्य या कार्यक्रमाला लाभले. तसेच मयूर धनावडे यांच्या उत्तम साऊंड सिस्टीममुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. शिवनेरी सेवा मंडळाचे पदाधिकारी नितीन पेडणेकर प्रमुख कार्यवाहक, देविदास कदम, सचिन मांजरेकर, विलास पेडणेकर, सुहास पाटकर, सुनील कांबळी, सुहास बारटक्के तसेच कल्पना विश्व सिनियर सिटीझन क्लबचे संचालक संजय मेढेकर, मंगेश प्रभुळकर, जनादेश टीव्ही न्यूज संपादक आणि विभागातील नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून गाण्याचा आनंद तसेच तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. हनुमान मंदिरचे संचालक विजय जानी व यतीनभाई यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.
या ठिकाणी आज हनुमान जयंतीचा उत्सव गोल्ड मोहर मिलच्या या परिसरामध्ये होतोय. या ठिकाणी आता गाण्यांचा आपण आस्वाद घेत आहे. असाच पुढे चालू राहील. परंतु या ठिकाणचं हे जे मंदिर आहे, एकोणीसशे वीसला हे मंदिर या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि त्याची चौथी पिढी यतीन दादा आणि विजय दादा या ठिकाणी सेवा करतायत. आपण या मंदिराबद्दल आणि याच्याबद्दल काय सांगाल?
हे आमचा एक पुराण मंदिर आहे आणि इथे धार्मिक भावना लोकांची परिवारची एवढी आहे ना, काही ते कुठलाही कार्यक्रम असो पण कोणी इथे हाजरी दिवाशिवाय जाणार नाही. आणि समोर शिवनेरी बिल्डिंग आहे, त्याच्यातले दरेक रहिवासी कामावर जाताना आपल्या इथे नमस्कार करूनच जाणार. इकडची भावना एवढी आहे त्या लोकांना सगळ्यांना प्रेम आदर इथे आहे देवाला.
याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी जिथे मंदिराला या इथे जे माथा टेकतात त्यांची स्वप्न पूर्ण होतात. आज भाऊ सोनावणेकर आणि ही सगळी कलाकार मंडळी आली आहेत. अनिल दादा जरा इकडे या प्लीज. अनिल दादा, या ठिकाणी हा जो कार्यक्रम होता या साईडला पाहतोय आपण ऑर्केस्ट्रा होतोय. अजय दादा या इकडे काही अं, कल्पना विश्वास सिनियर सिटीजन क्लब आडगाव आणि शेरू इव्हेंट कंपनी यांच्या वतीनं आज आपण विजयदादा आणि यतीनदादांना रिक्वेस्ट करू की श्रीफळ ठेवून आमच्या ऑर्केस्ट्राच्या लाईव्ह ऑर्केस्ट्राचं मी स्वतः ऑर्गनायझर म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी निवेदन देतो. आणि एक कार्यक्रम आजपासून, म्हणजे आज तारीख आहे तेवीस एप्रिल, पुढच्या तीस दिवसामध्ये शिवाजी मंदिर या ठिकाणी याचा कार्यक्रम होईल असं मी अनिल दादांना सांगतो. अनिल दादा, याबद्दल आपण थोडं काय सांगाल की आपण याच्यापूर्वी भेटलेलो आहे, मी तुमच्या स्टुडिओमध्ये आलेलो आहे आणि आज तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम करताय, काय सांगाल?
मी सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला आणि तुम्हाला thank you म्हणेन.
खरं म्हणजे ही सगळी लाईव्ह गाणं गाणारी मंडळी आहे आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा आणि कराओके ऑर्केस्ट्रा यातला जो फरक आहे ते दुधाची ताण ताकावर भागवण्यासारखी आहे. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला शिवाजी मंदिरला जे मी हे सांगितलंय त्याचा अर्थ असा आहे की आजही लाईव्ह ऑर्केस्ट्रा ऐकायला येणारा वर्ग हा मोठा आहे आणि ते कराओकेवरती काही तसं होत नाही.
मोठा आहे, मोठा.
आपल्याबरोबर जे भालेराव साहेब आहेत, भालेराव साहेब आपण काय सांगाल?
आज इथे जो आनंद मिळाला आहे तो आम्हाला लाईव्ह ऑर्केस्ट्राला पण मिळत नाही असं वाटतंय. खूप छान प्रेक्षक आहे आणि खूप मजा आली. आणि आम्हाला आज अ, हनुमान जयंती निमित्त हनुमान अ, एक प्रार्थना करतोय की आमचं अ, पुढचं सगळ्यांचा ऑर्केस्ट्रा चांगला चांगले मिळू दे आणि चांगले कार्यक्रम होऊ दे, हीच नम्र विनंती.
नाही नाही मी आता त्यांना देणार. साधारणतः कोणीतरी एकत्र आणणारी व्यक्ती असते आणि हे जेव्हा भाऊ सोनवणेकरांनी मला जेव्हा सांगितलं की हा उपक्रम आहे, आपण त्यांनाच विचारू की साधारणतः या उपक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मी जो उप- उपक्रम आम्ही करतोय तो आपल्या नवीन कलाकारांसाठी, त्यांना एक नवीन दिशा मिळावी त्यासाठी आम्ही उपक्रम करतोय. आणि माझे सगळे मित्र, हे अनिल चिपकरांपासून ही सगळी माझी मंडळी, मित्रमंडळी आहेत, किंवा शिवनेरीचे मित्रमंडळी संदीप विशाल, अ, विकास चव्हाण आणि सगळे पेडणेकर, हे सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे हा माझा स- कार्यक्रम यशस्वी झाला. त्याचप्रमाणे जानी सर, विजय जानी आणि त्यांचे भाऊ यांचंही चांगलं सहकार्य मिळालं. आणि या सहकार्यामुळे आणि नेहमी मला शिवनेरी सेवा मंडळ, शिवनेरी रहिवासी संघ यांचं नेहमी सहकार्य मिळतं. त्या सहकार्यामुळेच मी आज या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करू शकतो.
जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की विजय दादा आणि यतीन दादा येणाऱ्या काळामध्ये जो शिवाजी मंदिरला शो होणार आहे त्याचं श्रेय संपूर्ण आपल्या या हनुमान मंदिरला जाणार आहे.
तर सुप्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेते दिग्दर्शक मिलिंद कांबळे यांनी सर्वोत्कृष्ट सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची सांगता केली. Bureau report, Janadesh.